परमेश्वरा, मी आज खूप खुश आहे रे, कारण मला हवं असलेला नवरा मिळाला. जसं मला छोटंसं घर हवं होतं, तो छोटंसं घर मिळालं. आणखी तुझ्याकडून काही मागणं नाही रे. बस, माझा हा सुखी संसार असाच गुणा गोविंदाना जाऊ दे. दिसते मजला सुख चित्र नवे, मी संसार माझा रेखिते. दिसते मजला सुख चित्र नवे, दिसते मजला सुख चित्र नवे, मी संसार माझा रेखिते. दिसते मजला सुख चित्र नवे. हात तुझा हाती असावा, साथ तुझी जन्मांतरी, मी तुझिया मागून यावे, आसई माझ्या उरी, तुझ संगाती क्षण रंगाती, तुझ संगाती क्षण रंगाती, निताश मी सुख पाहते. दिसते मजला सुख चित्र नवे, दिसते मजला सुख चित्र नवे, मी संसार माझा रेखिते. दिसते मजला सुख चित्र नवे.
स्वर्ग मिळे धरणीस येते रंग नवे रणांगणी, सप्तसुरा लिहून यावे रागिणी अनुरागिणी, तुझ यावते सुख वैभवे, तुझ यावते सुख वैभवे, सौभाग्य हे नित मागते, दिसते मजला सुख चित्र नवे, दिसते मजला सुख चित्र नवे, मी संसार माझा रेखिते, दिसते मजला सुख चित्र नवे.
काय झालं म्हणजे? नवरा बायको आहोत आपण.
अहो नवरा बायको आहोत आपण, पण असं देवासमोर नसतं करायचं.
देवाला पण कळतं का वेडे की असं नवरा बायकोनं प्रेम केलेलं पाहिजे.
अहो पण घरी
अगं घरात कोणी नाही, बाबा शेतावर, आपण दोघेच आहोत ना घरात.
म्हणून एवढी तुमची हिंमत झाली नाही का? काहीतरी काय उगीचच, मला घरामध्ये काम आहे,
हे ते कामं काही कामं नेहमीचेच असतात.
मला घरामध्ये काम आहेत.
हे शिकावं मात्र तुम्हा बायकांकडून.
काय शिकावं?
म्हणजे बघ की भुकेलेल्या ताट समोर करा आणि मासे हाकला.
तुम्ही कशाचे भुकेले आहात हो?
कशाचे म्हणजे काय वेडे, ज्याची एवढी सुंदर तरुण सुशील बायको ज्याच्या डोळ्यासमोर असताना त्याला कशाची भूक लागणार?
काहीतरी काय उगीचच, मला घरामध्ये काम आहे.
हे ते कामं काय नेहमीचेच असतात, ते अर्धे दे.
अहो असं चावटपणा धंदे करायचे नाही.
अगं यात कसला चावटपणा आला, आपण नवरा बायको आहोत ना. आता सांग काय म्हणणं आहे तुझं?
माझं असं म्हणणं आहे की देवासमोर असं करायचं नसतं.
सॉरी बाबा सॉरी, देवासमोर असं करायचं नसतं पण बायको समोर करायचं असतं.
मस्का लावताय
नाही ग, पण सरिता अगं तुला एक आनंदाची बातमी सांगायची होती.
कसली हो?
अगं मागे मी MPSC crack केलोय ना, तर गडचिरोलीमधून माझा पहिला नंबर आलेला आहे आणि त्यात माझी आज इंटरव्ह्यू आहे आणि आज मी इंटरव्ह्यूला जाणारच आणि आज इंटरव्ह्यूला जाऊन मी माझी नोकरी मिळवून येणार म्हणजे येणारच.
येणार म्हणजे यावंच लागेल, कारण प्रेमानं पोट भरलं असतं हो आपलं. पण आपल्या दोघांमध्ये तिसरं म्हटल्यावर कसं भरणार, कसं भागणार नाही का?
तिसरा आणि आपल्या दोघात. अगं ए सरिता, एवढ्या आनंदाची बातमी मला तू सांगत आहेस ना की खरंच माझा आनंद कसा गगनात मावेनासा झालाय ग. पण सरिता, मी काय म्हणतो, मुलगा असेल की मुलगी असेल ग?
म्हणजे काय, मुलगाच असेल आणि तो पण तुमच्यासारखा हुशार.
मुलगीच असेल आणि ते पण तुझ्यासारखी गोड.
काहीतरी काय उगीचच.
एक काम करू का, एक काम करू का, विचारून बघू का? ए लबाडांनो, कोण आहात रे आत? तेजस की अवनी?
काहीतरी काय तुमचं.
अगं काहीतरी काय म्हणजे, अगं मी ठरवूनच ठेवलाय, मुलगा झाला तर तेजस नाव ठेवणार आणि मुलगी झाली तर अवनी नाव ठेवणार. पण सरिता, जेव्हाचं तुझं आणि माझं लग्न झालंय ना, खरंच गुण्या गोविंदाने तुझा आणि माझं सुखी संसार कसं चालत आहे. खरंच या तुझ्या आणि माझ्या सुखी संसाराला या गावातील लोकांची कोणाचीच नजर नको लागो, कोणाचीच दृष्ट नको लागो. आणि खरंच तू माझ्या नेहमी माझ्या हृदयात येत जा, माझ्या जवळ येत जा. ए सरिता, तुझ्या माझ्या संसाराला दृष्ट न लागो दोघांना, तुझ्या माझ्या संसाराला दृष्ट न लागो दोघांना, मग भीती कुणाची कशाला, तू ये ना जवळी ये ना, तू ये ना जवळी ये ना, तुझ्या माझ्या संसाराला दृष्ट न लागो दोघांना, तुझ्या माझ्या संसाराला दृष्ट न लागो दोघांना, मग भीती कुणाची कशाला, तू ये ना जवळी ये ना, तू ये ना जवळी ये ना. दोन पाखरांचा संसार, फांदीचा आधार, ममतेच्या वृक्षावर स्वप्न सुखाच्या आशेवर, बांधूया विश्वासाला, दूर सारू दुःखाला. बांधूया विश्वासाला, दूर सारू दुःखाला. मग भीती कुणाची कशाला? ये ना जवळी ये ना, ये ना जवळी ये ना. हृदयात माझ्या तू, मन मंदिरात तू, स्वप्नात माझ्या तू, जीवनात माझ्या तू, जीवनाच्या वाटेवर साथ मला देशील ना, जीवनाच्या वाटेवर साथ मला देशील ना, मग भीती कुणाची कशाला? तू ये ना जवळी ये ना, ये ना जवळी ये ना. तुझ्या माझ्या संसाराला दृष्ट न लागो दोघांना, तुझ्या माझ्या संसाराला दृष्ट न लागो दोघांना, मग भीती कुणाची कशाला? तू ये ना जवळी ये ना, ये ना जवळी ये ना, तू ये ना जवळी ये ना, बरं चल सरिता, मला खूप उशीर होतोय, मला इंटरव्ह्यूला जायचं आहे आणि आज मी इंटरव्ह्यूला जाणारच आणि आज मी नोकरी मिळवून येणार म्हणजे येणारच. तर ठीक आहे सरिता, बाय. आणि ही जाता जाता मी माझ्या मित्राला बातमी पण सांगणार.
ठीक आहे, नोकरीची पण. आणि येताना पेढे घेऊन या, हा? Bye.
Bye, love you, take
bye. ओय, पाणी बिणी देणार आहे, पाणी आणलं, पाणी.
अगं ए सुनबाई, अगं ए सुनबाई. सुनबाई, ए सुनबाई.
आले, आले. बोला मामाजी.
काय ग, रितेश कुठं गेला?
ते आताच इंटरव्ह्यूला गेले.
हो का?
हो.
बरं बरं. मला एक गिलास पाणी आण बरं.
हो मामाजी, आधी तुम्ही बसा, मी लगेच आले हा.
ठीक आहे, ठीक आहे. बरं सुनबाई, मला सत्कार ग.
हो, म्हणूनच तर म्हणते, एवढ्या घाईनं कशाला पिता?
ग, आपल्याला कामच तसं असतात ना.
हो, कामं असतात, पण आरामात पण पिलं जातं ना पाणी.
बरं, ठीक आहे. बरं सुनबाई, आता तुम्ही घरातले कामे आटपून घ्या, मी जरा बाजाराला चाललो होतो.
हो मामाजी.
अगं सुनबाई, तुम्ही आणून द्याल का बरं?
हो, आणून देते ना, थांबा.
सुनबाई, सुनबाई, लवकर जाणार काही?
आले मामाजी, थांबा जरा. हे घ्या मामाजी.
बरं सुनबाई, भाजीपाला काय आणायचं?
काय आणायचं म्हणजे 1 किलो आलू, 1 किलो टमाटर आणि काहीतरी भाजीपाला आणा.
बरं बरं, ठीक आहे, आणते.
आणि हो मामाजी, येताना 1 किलो लसण पण आणा हा.
बरं बरं, ठीक आहे, निघतो मी आता.
हो, नीट जा मामाजी. थांबा थांबा थांबा, मी एक काम करते, तुम्हाला चिठ्ठीच लिहून देते, नाहीतर आठवण नाही राहत तुम्हाला. थांबा थांबा थांबा, आले आता.
काय आहे सुनबाई?
हे घ्या मामाजी.
सुनबाई, मला असं विसर झालं.
ओ, तुम्हाला लक्षात नाही राहत म्हणून चिठ्ठी लिहून दिली.
बरं बरं, आणते.
नीट जा म्हटलं.
हो, माझी काळजी करू नको. जी काही काळजी करायची नाही. आपल्या घरात ठीक आहे.
आणि मामाजी, मी का म्हणते, जलेबी पण आणाल का?
हा. बरं, आणते.
आरामात जा.